शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे हे आटपाडीसाठी सेवानिवृत्त शिक्षक श्री ईश्वर एकनाथ गळवे सर. सरांनी जो आंबा घेतलेला आहे केशर आंबा, हा दिनांक पाच जुलै पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. केशर आंबा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शंभर रुपयाने घरपोच होत आहे. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सरांनी आता बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ जातीचा नारळ घेतला आहे. त्यानंतर ह्याच गाडीमध्ये आपण गाडीमध्ये साई सरबती लिंबू लोडिंग करणार आहोत. अशी सर्व रोपं बुकिंगनंतर घरपोच होतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. इस्राईल पद्धत म्हणजे बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरानं केशर आंब्याची लागवड केली जाते. जे रोप लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन, कारण रोपं लहान असल्यामुळे जमिनीपासून फुटवा होता, झाडं वाढतात चांगली. आणि अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अनुदानला बिल, खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.